नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
तू मिळावी अशी भाग 25. किती दिवस दूर राहता बघूया अभि. मी सुद्धा शालिनी आहे. नाही तुम्हाला उद्याच्या उद्या इथे बोलवलं तर बघा. तिच्या डोक्यातले किडे वळवळायला लागले होते. मॉम. शालिनीने मॉमच्या रूमचा दरवाजा वाजवला. ये ना बाळा. मॉम ज्या बॅग भरत होत्या त्यांनी मागे बघितलं. शालिनीने सरळ जाऊन त्यांना मिठी मारली. मॉम सगळं, तिचा आवाज ओलावला. बाळा सगळं ठीक होणार. तू फक्त हेल्दी राहा. मला माहीत आहे तुझ्यासाठी सोपं नाही आहे विसरून पुढे जाणं, पण प्रयत्न करायला हवा ना. आणि इथे सगळे तुझेच आहेत. मस्त मजा कर. मॉमनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला. मी लवकरच येईन. शालिनी डोळे पुसत उभी राहिली. हो, मी वाट बघेन, पण आता टेन्शन न घेता आरामात राहा. मॉमनी तिची नजर काढली. हो, मी मदत करू तुम्हाला? तिने बेडवर पसरलेल्या कपड्यांकडे बघत विचारलं. अगं नको, आता झालं. आणि आता तू खाली जा, अभि वाट बघत असणार, मॉम बोलल्या. शालिनी खाली आली तर अभि विक्रमसोबत काहीतरी बोलत होता. तिने त्याच्याकडे बघून नाक मुरडलं आणि सरळ विक्रमला मिठी मारली. गुड मॉर्निंग भाई. गुड मॉर्निंग गुडिया. आज खूप दिवसांनी घरात खरा सूर्यप्रकाश आलाय. विक्रम हसला. शालिनी नंतर घरातल्या प्रत्येक माणसाला भेटली. तिचा समजूतदारपणा, समंजस वृत्ती बघून लगेच ती सगळ्यांच्या मनात भरली. खास सगळ्यांसाठी विक्रमने हैदराबादी ब्रेकफास्ट बनवायला सांगितला होता. ते खूप मोठं राजेशाही टेबल पंचपक्वानांनी भरून वाहत होतं. सगळेजण त्यावर तुटून पडले. अभिचा चॉपर आला तसा तो सगळ्यांना बाय बोलत बाहेर पडला. शालिनीचा चेहरा मात्र पूर्ण उतरला. तिला काहीही करून अभि जवळच हवा होता. हे बघ, ही जबरदस्ती आहे. तू असं नाही करू शकत माझ्यासोबत. जॅबी, तुझी नाटकं खूप झाली, गुपचूप इकडे ये. शालिनी जॅबीच्या घरी आली होती आणि त्याला तिचा प्लॅन सांगितला होता. पण जॅबी आधीच नाही म्हणून सांगत होता, कारण त्याला चांगलंच माहीत होतं अभिला किती राग येतो. काकी, शालिनीने सूर लावला तसं जॅबीची आई बाहेर आली. काकी, जॅबी मला हेल्प करत नाहीये. हा बदललाय, माझी काही किंमतच नाही ह्याला. तिने डोळ्यातून खोटं खोटं पाणी काढलं. जॅबी, बिचारी माझी पोर हेल्प मागते तर भाव खातोय. इतके दिवस तर असं करणार तसं करणार म्हणून स्वप्न रंगवत होतास. मॉम, ती खोटं बोलते ग. मी तिची हेल्प केली ना तर मी जिवंत राहण्याचे चान्सेसच कमी आहेत. जॅबी अगदी काकुळतेने सांगत होता. बघा बघा कसा बोलतोय. मी ह्याला असं काही सांगेन का ज्यामुळे ह्याला धोका असेल? शालिनी बोलली. नाही ग बाळा, माझा पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर. आणि जॅबी, मृण्मयी सांगते ते कर. मला पुन्हा यायला लावलंस तर खरं नाही तुझं. हे बघ मृण्मयी, तू एकदा सांगून तर बघ तुझ्या नवऱ्याला, तुझ्यासाठी धावत येईल तो. मला का मधला कावळा बनवते? जॅबी बोलला. नाही, आता पाणी डोक्यावरून गेले. मी पण काय कमी आहे का? मी कशाला कॉल करू? तू चल माझ्यासोबत. शालिनीने त्याच्या हाताला धरलं आणि बाहेर ओढत घेऊन आली. जॅबीने एका दिवसात तिच्यासाठी नवीन झोपाळा लावून घेतलेला असतो. त्याला घेऊन ती त्याच्यावर बसली.
खांद्यावर हात ठेव माझ्या. जाबीचा हात थरथरत असतो. शालिनी स्वतःच त्याचा हात घेऊन खांद्यावर ठेवते आणि वेगवेगळ्या पोज देऊन खूप फोटो काढते आणि सगळे फोटो स्टेटसला टाकते. खाली caption, with my childhood crush. Abhi मीटिंगमध्ये होता. मध्येच फोन वाजला म्हणून त्याने फोन बंद केला आणि खिशात टाकला. साधारण 4 तासांनी त्याची पहिली मीटिंग संपली. डील वगैरे झाल्यामुळे त्याचा मूड खूप चांगला असतो. फोन काढत त्याने शालिनीचे स्टेटस बघितले. एक एक फोटो बघून त्याचं नाक फुलत होतं. एका फोटोत तर शालिनीने जाबीच्या गालावर किस केलं होतं आणि खालचं कॅप्शन वाचून तर तो फुटायचाच बाकी होता. शालिनी, I know तू मुद्दाम म्हणून करते ना, पण मी सुद्धा अभि आहे. आता बघ मी काय करतो. त्याने रिसेप्शनिस्टला कॉल केला. मृण्मयी, मृण्मयी. जाबी धावतच आला. शालिनी नुकतीच दुपारी झोपून उठलेली. जाबीचा आवाज ऐकताच ती धावत खाली आली. बोल, झालं ना काम? येतायत ना अभि? बघ, मी बोलले होते ना माझा प्लॅन फ्लॉप होणं शक्यच नाही. शालिनीने स्वतःला शाबासी दिली. झालं, स्वप्नांचे महाल बांधून झाले तर खाली ये. मला मेल आलाय, उद्या सकाळी अर्जंट मीटिंग ठेवलीय. बोलावून घेतलंय. जाबी डोक्याला हात लावून बसला. काय? अभि असं कसं करू शकतात? शालिनीने हाताच्या मुठी आवळल्या. करू शकतात? अगं तो करून मोकळा झालाय. आता माझी सुट्टी पण गेली. जाबी म्हणाला. शालिनीला त्याचा चेहरा बघून वाईट वाटलं. तिच्या हट्टासाठी तिने जाबीची वाट लावलेली. I am sorry जाबी, माझ्यामुळे. शालिनी बोलली. अरे सोड, तुझ्यासाठी करणार नाही तर कोणासाठी? पण आता उद्या गेल्यावर जोरदार मीटिंग होणार आहे. जाबी म्हणाला. तसं मला सॉरी बोलताच नाही, कारण तू चेहराच असा बनवलेला की अभिला शंका आली असणार. शालिनी बोलली. तुझ्या तर. जाबीने बाजूची उशी तिच्यावर फेकली. अरे. शालिनीने दोनदा उशा फेकल्या. त्या महालात आज खूप वर्षांनी तिच्या हसण्याचा आवाज गुंजत होता. सगळ्या काम करणाऱ्या नोकरांना सुद्धा तिला आनंदात बघून खूप खुशी झाली होती. दिवसांवर दिवस जात होते. अभि रोज रात्री शालिनीला व्हिडिओ कॉल करायचा. ती फक्त उचलायची आणि फोन बाजूला ठेवायची. त्याच्याशी एक शब्द पण बोलली नव्हती. अभि तिच्याजवळ जायचा प्रयत्न करत होता, पण त्याला नंतर आठवड्याभराची सुट्टी हवी होती. त्यामुळे तो सगळं काम उरकून घेत होता. रात्रभर तो ऑफिसमध्येच राहत होता. सुकृतीला जाऊन 11 दिवस झाले होते. दुसऱ्या दिवशी तिच्या बाराव्याची पूजा होती. महालात सगळी तयारी झाली होती. रात्री शालिनी त्यांच्या चौघांचा लहानपणीचा फोटो छातीशी घेऊन झोपली होती. खूप आठवण येत होती तिला. आई-बाबांना वाचवणं तिच्या हातात नव्हतं. पण आपल्या बहिणीला तरी ती नक्कीच वाचवू शकली असती अशी हुरहुर तिच्या मनाला लागली होती. जास्त दुःख तर ह्या गोष्टीचं होतं की एवढी वर्ष घरातली सगळी सुकृतीला वाईट मानत होती. शालिनी तरी मुंबईमध्ये पोहोचल्यावर कसंबसं जगली होती. पण सुकृती, तिचं आयुष्य तर नरक बनवलं होतं कृपाने. एवढी वर्ष तिला बंद करून ठेवलं होतं. तिच्यावर स्वतःच्या काळ्या जादूचे सगळे प्रयोग केले होते. वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या देऊन तिला स्वतःच्या हातातली कठपुतली बनवलं होतं.
शालिनीने फोटोला अजूनच घट्ट पकडलं आणि गळ्याकडे आलेला हुंदका आवरला. पोटावर कोणाचा तरी राकट हात जाणवला तसं झटकन ती मागे वळली तर बाजूला अभि झोपला होता. तशीच ती त्याच्या मिठीत शिरली. अभि, मला खूप आठवण येतेय आईबाबांची. त्याच्या खांद्यात डोकं खुपसून ती रडायला लागली. एवढ्या दिवसांनी तो जवळ आला होता तर आता तिच्या रडण्याला काही सीमाच उरली नव्हती. अभिला तिच्या रडण्याचं वाईट वाटलं. पण ती अशी गोष्ट होती ज्याबाबतीत तो तरी काहीच करू शकत नव्हता. तिला तसंच घट्ट उराशी कवटाळून तो अलगद पाठीवरून हात फिरवायला लागला. काम डाऊन, त्रास होईल तुला. रडून रडून तिचं नाक जाम झालं तसं अभिने तिला उठवत बेडला पाठ लावून बसवलं आणि पाणी प्यायला दिलं. काय हालत करून घेतलीय बघ तू. त्याने तिच्या गालावरचं पाणी पुसलं. तिच्या डोळ्याखाली तयार झालेले काळे डाग बघितले आणि त्याला कसंसंच झालं. एवढे दिवस त्याच्यामुळे ती पण झोपत नव्हती. तुम्ही बोलू नका माझ्याशी, जावा तुम्ही. शालिनीने त्याला बाजूला ढकललं. राग आला का? ऐक ना शालिनी, खूप काम होतं म्हणून. अभि म्हणाला. काम काम आणि काम. मी इथे किती वाट बघत होते माहिती तरी आहे का? तुम्हाला तर कामापुढे काहीच दिसत नाही. शालिनीने नाक ओढलं. सॉरी ना, आता नाही जाणार कुठे आणि तसंही आपण बाहेर जातोय एक आठवड्यासाठी आणि तो वेळ पूर्ण तुझाच. त्याने डोळा मारला. उगाच मस्का मारताय तुम्ही, माहितीये मला. तिने चेहरा फिरवला. तुझी शपथ शालिनी, फक्त डेस्टिनेशन तुला समजणार नाही ते नंतर. अभिने तिचा चेहरा स्वतःकडे वळवत अलवार तिच्या गालांवर ओठ टेकवले. I love you. मी उगाच रागवले ना? तिने तोंड फुगवत त्याला मिठी मारली. हम्म, ते तर आहेच, पण नुसतं I love you बोलून काही होणार नाही. अभिने तिच्या कमरेवर गुदगुल्या केल्या. अभि, नको ना. ती हसायला लागली. त्याने हात अजून पुढे नेत तिच्या पोटावरून पदर बाजूला केला तसं ती शहारली. त्यांचं बाळ गेल्यानंतर पहिल्यांदा त्याने तिच्या पोटावर हात ठेवला होता. शालिनीने त्याच्या डोळ्यात बघितलं. त्याने हलकेच तिची मान वर केली आणि ओठ ताब्यात घेतले. रात्री उशिरा कधीतरी एकमेकांच्या मिठीत ते झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सुकृतीच्या बाराव्याची पूजा झाली. सोबतच शालिनीच्या आईबाबांचे फोटो पण लावले होते. दुपारी पूजा संपली तसं सगळे निघून गेले. शालिनी सकाळपासून तशीच त्यांच्या फोटोसमोर बसली होती. रडून रडून डोळे सुकून गेले होते. शालिनी. अभिने तिच्या बाजूला बसत एका बाजूने मिठीत घेतलं. हम्म. तिचा घसा सुकला होता. जाऊया ना? त्याने तिची मान आपल्याकडे वळवली. तिच्या डोळ्यात पुन्हा पाणी जमा व्हायला सुरू झालं. रडू नको ना, मी आहे. अभिने तिचे डोळे पुसले आणि तिला घट्ट पकडत उभं केलं. काही खाल्लं नसल्यामुळे तिच्या अंगात ताकद नव्हती. त्याने तिला उचलूनच रूममध्ये आणलं. मी जेवण मागवलंय, व्यवस्थित जेव. शालिनीला बेडवर बसवत त्याने तिचे कपडे पॅक करायला घेतले. तिला पण भूक लागली म्हणून जास्त नाटकं न करता ती जेवली आणि तयारी केली. पण अभिला कोणाचा तरी कॉल आलेला त्यामुळे तो बोलत बसला. त्याची वाट बघता बघता शालिनीला झोप यायला लागली आणि ती तशीच झोपली. अभि रूममध्ये आला तर ती तशीच बेडला टेकून झोपली होती. खूप शांत झोपली असल्यामुळे त्याने उठवलं नाही. नोकरांकडून त्यांचं सामान खाली पाठवून त्याने शालिनीला उचलून घेतलं.
घरातला सगळ्यांचा निरोप घेऊन तो बाहेर आला. चॉपर तयारच होता. शालिनीला व्यवस्थित झोपवून त्याने इशारा केला तसं चॉपर हवेत उडाला. हैदराबादवरून मुंबई एअरपोर्टला आल्यावर त्याने शालिनीला पुन्हा त्याच्या प्लेनमध्ये बेडवर झोपवलं आणि दोघांच्याही कपड्यांच्या दुसऱ्या बॅग घेतल्या. प्लेन हवेत उडालं आणि दोघांच्या पुढील प्रवासाला सुरुवात झाली. शालिनीला चांगलीच झोप लागली होती. प्लेन लँड व्हायच्या काही मिनिटं आधी तिला जाग आली. अभि. डोळे चोळत तिने बाजूला बघितलं तर कोणी नव्हतं. अनोळखी जागा बघून ती एक क्षण दचकली. कपडे सरळ करत तिने केबिनचा दरवाजा उघडला तर बाहेर अभि लॅपटॉपवर काहीतरी काम करताना दिसला. त्याच्या मांडीवरचा लॅपटॉप बाजूला करत ती स्वतः त्याच्या कुशीत शिरली. झोप झाली? अभिने हसत तिच्या केसांतून हात फिरवला. हो. आपण कुठे जातोय? तिने खिडकीतून बाहेर बघितलं. अजून फक्त थोडा वेळ, मग समजेल. त्याने हातातल्या घड्याळात बघितलं. ओके. ती तशीच पडून त्याच्या बियर्डवरून हात फिरवत बसली. अभि, तुमच्या ओठाला काय झालं? त्याचा लाल झालेला ओठ बघून तिने त्यावरून अंगठा फिरवला. काल कोणीतरी जंगली मांजर चावलं. त्याने तिच्या पाठीवर गुदगुल्या केल्या. उगाच. तिने त्याच्या छातीवर हात मारला आणि बाहेर बघत बसली. प्लेन लँड झालं. अभिने शालिनीचा हात घट्ट पकडला आणि बाहेर आला. सुरुवातीला शालिनीला आपण कुठे आहोत काहीच समजत नव्हतं, कारण तिथली लँग्वेज तिच्या डोक्यावरून जाणारी होती. थंडी लागत असल्याने अभिने तिला मस्त स्वेटर घालून दिले होते. तो टॅक्सीवाल्यासोबत बोलत होता. शालिनी मस्तपैकी बाहेरचं वातावरण एन्जॉय करत होती. तो छोटा छोटा पडणारा बर्फ, रस्त्याच्या बाजूला असलेली वेगवेगळ्या प्रकारची झाडं, सगळं नवीन होतं तिच्यासाठी. त्यांचं हॉटेल आलं तर तिथे फायनली तिला इंग्लिश बोर्ड दिसला. पॅरिस! तिने आनंदाने उडीच मारली. हम्म, आवडलं ना? अभि म्हणाला. खूप, खूप जास्त. Thank you so much Abhi. तिने तिथेच त्याला मिठी मारली. बाकी सगळं नंतर हां, आधी रूममध्ये तरी जाऊया. अभिने डोळा मारला. अभि. शालिनीने लाजून त्याच्या पोटावर मारलं. दोघांनीही बॅग घेतल्या. अभिने जवळच्याच हॉटेलमध्ये रिझर्वेशन केलं होतं. रिसेप्शनला एंट्री करून दोघेही रूममध्ये आले. हे काय? रूम एवढी सजवलेली का आहे? शालिनीने रूममध्ये पाय ठेवला तर सगळीकडे गुलाबांनी सजवलं होतं. एक मंद सुवास येत होता, जो खूप उत्साह निर्माण करत होता. काय आहे ना सोना, मी हनीमूनसाठी रूम बुक केलीय, मग अशीच असणार ना? अभिने मागून तिच्या खांद्यावर डोकं ठेवलं. हनीमून? अभि, तुम्ही पागल झालात? शालिनी हसली. गालावर हलकेच गुलाबी रंग चढला. अजूनपर्यंत तर नाही झालोय. त्याने मागून तिच्या मानेवर ओठ फिरवले तसं ती झटकन मागे वळली. अभि, मी फ्रेश होऊन येते. तिच्या चेहऱ्यावर थोडी भीती दिसून आली. तो काही बोलेल त्याआधीच ती वॉशरूममध्ये गेली. अभिला अचानक काय झालं समजलंच नाही. त्याने स्टाफला बोलावून रूम साफ करायला सांगितली. तिला आवडत नसेल तर त्याला कोणत्याही गोष्टीसाठी फोर्स करायचा नव्हता. त्याला फक्त तिच्यासोबत वेळ घालवायचा होता. शालिनी फ्रेश होऊन आली तर रूम सगळी साफ होती. अभि गॅलरीमध्ये उभं राहून बाहेर बघत होता. शालिनीने त्याला मागून मिठी मारली. अभि, सॉरी, मी मगाशी. तिने तसंच त्याच्या पाठीवर ओठ टेकवले.
Don't be. अभिने तिच्या हाताला धरून पुढे घेतलं आणि तिच्या दोन्ही बाजूंनी ग्रिलवर हात ठेवला. पॅरिसला संध्याकाळ झाली असल्याने हवामान थंडगार होतं. ढग पण गुलाबी झाले होते. काय बघताय असे? तो खूप वेळ झाला एकटक डोळ्यात बघत होता म्हणून तिनेच प्रश्न केला. हेच की तू आत्ता माझ्यापासून काय काय लपवायला लागली. अभि बोलला. अभि मी. तुला का समजत नाही शालिनी? मी नाही बघू शकत त्रासात तुला, तरीही तू दरवेळी तेच करतेस. माझं ऐकून घ्या ना. मला खरंच काही झालं नाहीये. पण भीती वाटते मला. पुन्हा बाळ. ती रडायला आली. मी आहे ना शालिनी. मी कायम सोबत आहे तुझ्या. काही होणार नाही. जे झालं त्यातून बाहेर यायला हवं ना. सारखा सारखा तोच विचार करत बसलीस तर कसं होईल? अभिने तिचा हात जवळ घेतला. मी पूर्ण प्रयत्न करेन अभि. तिने विश्वासाने मान हलवली. गुड. जाऊया मग? आज आपण बाहेर जाऊ शकत नाही तर हॉटेलच फिरू. अभिने जास्त विषय ताणला नाही. ओके. अभिने तिचा हात पकडला आणि मागे वळला की शालिनीने त्याला पुन्हा स्वतःकडे खेचलं. तिने हळूच त्याच्या छातीवर हात ठेवला आणि टाचा वर केल्या. अभि तिचे प्रयत्न समजत होता, पण त्याला ती दबावाखाली येऊन कोणत्याही निर्णयावर येऊ नये ह्याचीच भीती होती.
शालिनीने त्याच्या बियर्डवर हात घासला आणि तसेच दोन्ही हात त्याच्या मानेभोवती गुंतवत गालावरून ओठ फिरवायला लागली. अभिने हलकेच तिला कंबरेतून उचलून घेतले तसे तिने अलगद त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. त्याने हळूवार तिच्या पाठीवरून हात फिरवला आणि भिंतीला टेकवलं. तिला ह्यावेळी कोणत्या जगाची जाण नव्हती. फक्त डोळे बंद करून ती त्याला समर्पित होत होती. अभिने जास्त वेळ न घेता तिला 5 मिनिटांनी बाजूला केलं. ठीक आहेस ना तू? त्याने घट्ट मिठीत कवटाळत तिच्या डोक्यावर ओठ टेकवले.
हम्म. शालिनी हसली. जाऊया? अभि तिला उचलूनच रूमबाहेर घेऊन आला. अभि, खाली उतरवा, कोणी बघेल. शालिनी आजूबाजूला बघायला लागली. मी माझ्या बायकोला घेतलंय, कोण बोलणार? अभि म्हणाला. अभि, आगाऊपणा नको. इथे कोणी तुम्हाला ओळखलं तर? शालिनी बोलली. असू दे, त्यांना पण समजेल अभिजीत देसाई आपल्या बायकोवर किती प्रेम करतो. त्याने तिच्या नाकावर नाक घासलं. काय हे अभि, तुमच्याशी बोलणंच बेकार आहे. शालिनीने शेवटी त्याच्या छातीवर मान टेकवली. Oh hello love birds, surprise! हॉटेलच्या लॉबीमधून आवाज आला आणि अभिने डोळे फिरवले. शालिनीला मात्र त्यांना बघून खूप आनंद झाला. अभिच्या मिठीतून खाली उडी मारत ती धावतच त्यांच्याजवळ गेली.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.